hatkanagale मतदारसंघात राजकीय भूकंप. ताराराणी पक्षाच्या वतीने खुद्द आमदार prakash awade यांची उमेदवारी जाहीर. नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान करण्यासाठी आपली उमेदवारी निवडणुकीत उभारणार आणि जिंकणार देखील. hatkanagale मतदारसंघात आता होणार पंचरंगी लढत. hatkanagale loksabha मतदारसंघात महायुतीचे उमेदवार dhairyasheel mane यांना मोठा धक्का बसला आहे. आमदार prakash awade यांनी hatkanagale loksabha मतदारसंघात उतरण्याची घोषणा केली आहे. ताराराणी पक्षाच्या वतीने आमदार आवाडे हे निवडणूक लढवणार आहेत. त्यामुळे आता hatkanagale loksabha मतदारसंघात पंचरंगी लढत होणार आहे. prakash awade काय म्हणाले? hatkanagale loksabha मतदारसंघातून निवडणूक लढवून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना पाठिंबा देणार आहे. या मतदारसंघात मी परिचित आहे. माझं काम संपूर्ण राज्यात माहिती आहे. कामासाठी माझ्या ichalkaranji मधील एकही माणूस बाहेर जात नाही. हेच परिवर्तन संपूर्ण loksabha मतदारसंघात करणार आहे. एकदाच निवडणूक लढवणार आणि जिंकणार. खासदार कसा असतो, खासदार काय काम करू शकतो हे दाखवून देतो. मी कोणतीही बंडखोरी केली नाही किंवा मला कोणी उभा राहा याबद्दल सांगितले नाही. अलीकडे कोण मत वाया घालवत नाही. जनता जनार्दन ठरवतील की कोण खासदार असावा. इथे जातीचे कार्ड चालणार नाही. कोण विकास करतो हे कार्ड चालणार आहे.
यावर तुम्हाला काय वाटते comment बॉक्समध्ये लिहा. चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. जगात भारी कोल्हापुरी.